सर्वांना जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो. तर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता 8वी वर्गाचा इतिहास या विषयाचा पाचवा धडा सामाजिक व धार्मिक प्रबोधन हा घेऊन आलो आहोत. आणि या धड्यामधले आपण एकूण 20 ते 24 fill in the blanks आहेत. जे कोणी विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी खास या fill in the blanks आहेत मित्रांनो. तर चला इतरत्र वेळ न घालण्यापेक्षा सुरू करूया. तर पहिली, राजा डॅडॅश यांनी इसवी सन डॅडॅशमध्ये बंगाल प्रांतात ब्राह्मो समाजाची स्थापना केली. बघा आता राजा रामरोहन राय, कोण? राममोहन राय यांनी इसवी सन डॅडॅशमध्ये बंगाल प्रांतात ब्राह्मो समाजाची स्थापना केली. कधी केली तर 1828 साली केली. ठीक आहे. त्यानंतर दुसरी, डॅडॅश यांनी इसवी सन 1848 साली मुंबई येथे डॅडॅश सभेची स्थापना केली. कोणी केली बघा, एवढ्या सुंदर fill in the blanks आहेत ना विद्यार्थी मित्रांनो. या एका फिल इन the ब्लँक्समध्ये दोन दोन अजून एक तुम्ही काढू शकतो इसवी सनाची. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला एका म्हणजे फिल इन the ब्लँक्समधून किती माहिती मिळत आहे बघा. कोणी केली तर दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी इसवी सन 1848 साली मुंबई येथे, कुठे तर मुंबई येथे परमहंस सभेची स्थापना केली. कोणत्या कशाची केली तर परमहंस सभेची. त्यानंतर तिसरं, दादोबांचे बंधू डॅडॅश हे प्रार्थना समाजाचे पहिले अध्यक्ष होते. बघा कोणाचे बंधू? दादोबांचे बंधू डॅडॅश हे प्रार्थना समाजाचे पहिले अध्यक्ष होते. पहिले तर अध्यक्ष होते, पण कोण होते? डॉक्टर आत्माराम पांडुरंग. कोण होते? डॉक्टर आत्माराम पांडुरंग. त्याच्यानंतर चौथी, प्रार्थना समाजाचे सदस्य महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. सदस्य कोण होते बघा, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी डॅडॅश स्थापना केली. काय स्थापना केली तर डिप्रेस्ड क्लासेस मिशन. कशाची स्थापना केली? Depressed classes mission. बघा ह्या चारच आहेत पण किती इम्पॉर्टंट आहेत ना fill in the blanks. त्याच्यानंतर आहे पाचवी, महात्मा ज्योतिराव फुले यांनी डॅडॅशमध्ये महात्मा ज्योतिराव फुले यांनी डॅडॅशमध्ये डॅडॅश समाजाची स्थापना केली. बघा कोणी केली तर महात्मा ज्योतिराव फुले यांनी. कधी केली? 1873मध्ये. कशाची? सत्यशोधक समाजाची. आपण सत्यशोधक नाव तर ऐकलंच असेल, पण कोणी केली, केव्हा केली हे आपल्याला माहिती नव्हतं. तर याच्यातून आपल्याला माहिती मिळाली 1873मध्ये. आणि कशाची तर सत्यशोधक समाजाची. त्यानंतर सहावी, डॅडॅश सरस्वती यांनी इसवी सन डॅडॅशमध्ये आर्य समाजाची स्थापना केली. सत्यार्थ प्रकाश हा वेदांवर भाष्य करणारा ग्रंथ लिहिला. बापरे, किती इम्पॉर्टंट आहे ना ही fill in the blanks. बघा, स्वामी दयानंद सरस्वती, स्वामी ज्ञानंद सरस्वती यांनी 1875मध्ये, कधी? इसवी सन 1875 आर्य समाजाची, कशाची? आर्य समाजाची स्थापना केली. आणि काय? सत्यार्थ प्रकाश हा वेदांवर म्हणतो ना आपण त्या टाईपमध्ये, हां, भाष्य करणारा ग्रंथ लिहिला. त्याच्यानंतर सातवी, डॅडॅश असे आर्य समाजाचे ब्रीद वाक्य होते. बघा, आपण म्हणतो की ब्रीद वाक्य असतं, मग ते आर्य समाजाचं काय होतं माहिती नव्हतं आपल्याला, तर याच्यातून आपल्याला माहिती मिळाली. बघा काय होतं, वेदांकडे परत चला. कशाकडे? वेदांकडे परत चला. किती सुंदर ब्रीदवाक्य आहे ना विद्यार्थी मित्रांनो. खरंच हा जो आठवीचा इतिहास आहे ना खूपच सुंदर आहे बघा. त्यानंतर आपण पाहूया आठवी fill in the blanks. Ramakrishna Paramhans यांचे शिष्य डॅडॅश यांनी इसवी सन 1897मध्ये डॅडॅश स्थापना केली. तुम्ही जर या fill in the blanks बघत असाल ना तर खरंच लक्ष देऊन बघा, कारण एका फिल इन the ब्लँक्समधून तुम्हाला 2-3 प्रकारची माहिती मिळत आहे. त्याचं इसवी सन, त्याचं नाव, त्याचं गाव, अशा सगळ्या प्रकारची तुम्हाला इन्फॉर्मेशन भेटत आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा लिहूनसुद्धा घेऊ शकता. लिहून घेतल्याने तुमच्यापाशी एक तुमचा सराव पण होतो आणि तुमच्या डोळ्याखालून जातात, म्हणून तुम्हाला इझी जातं. ठीक आहे. तर आठवी, रामकृष्ण परमहंस यांचे शिष्य डॅडॅश यांनी, कोणी? स्वामी विवेकानंद. हे कोणाचे शिष्य होते बघा? रामकृष्ण परमहंसचे. इसवी सन 1897मध्ये डॅडॅश मिशनची स्थापना केली. कशाची? रामकृष्ण मिशन. कशाची? तर रामकृष्ण मिशनची. त्यानंतर नववं, स्वामी विवेकानंद उत्तम डॅडॅश होते. उत्तम काय होते? खूप असं उत्तम असतं, चित्रकार असतं किंवा कलाकार असतं, मग ते काय होते उत्तम स्वामी विवेकानंद? तर उत्तम वक्ते होते. वक्ते म्हणजे भाषण करणारे. ठीक आहे. त्यांनी 1893मध्ये अमेरिकेतील शिकागो येथील डॅडॅश हिंदू धर्माचे प्रतिनिधित्व केले. कोणत्या धर्माची? विश्वधर्म परिषदेत हिंदू धर्माचे प्रतिनिधित्व केले. त्यानंतर आपण बघूया दहावी fill in the blanks. शिखांमधील धर्म सुधारणेसाठी अमृतसर येथे डॅडॅश स्थापना केली. कशाची स्थापना केली? तर सिंगसभा याची स्थापना केली. त्याच्यानंतर आपण बघूयात आता 11वी fill in the blanks. Gopal Hari Deshmukh उर्फ लोकहितवादी बघा, गोपाळ हरी देशमुख उर्फ म्हणजे त्यांनाच म्हणतात की लोकहितवादी यांनी क्षत्रपत्रातून स्त्री पुरुष समानतेचा पुरस्कार केला. इम्पॉर्टंट आहे, कारण गोपाळ हरी देशमुख यांना काय म्हणून ओळखलं जातं असं जर प्रश्न आला तर आपण त्याचा आन्सर काय लिहू शकतो? तर लोकहितवादी. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे 12वं, डॅडॅशमध्ये महात्मा फुले यांनी पुणे येथील डॅडॅश पहिली शाळा काढली. आपण फक्त ते सावित्रीबाई फुले किंवा ज्योतिबा फुलेंची जयंती आली की त्यांच्याविषयी वाचतो, तेवढंच माहीत असते की भिडेवाड्यात. पण कधी झाली तर 1848मध्ये, इसवी सन 1848मध्ये महात्मा फुले यांनी पुणे येथे, कुठे? पुणे येथे, कुठे तर येथील भिडे वाड्यात पहिली शाळा काढली. ठीक आहे. त्यानंतर आहे 13वं, महात्मा फुले यांनी स्वतःच्या घरात डॅडॅश प्रतिबंधक गृह स्थापन केले. काय स्वतःच्या घरात केले? काय केले तर बालहत्या प्रतिबंधक गृह स्थापन केले. बघा किती म्हणजे इन्स्पायरेशन देणारे हे महात्मा फुले आहेत आपण सर्वांना. ठीक आहे. त्याच्यानंतर बघूयात आपण 14वी, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी मुंबई येथे डॅडॅश प्रथेविरुद्ध परिषद भरवली. मी पुन्हा वाचते बघा. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे, कोण? महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी मुंबई येथे, कुठे? मुंबई येथे डॅडॅश प्रथेविरुद्ध परिषद भरवली. कुठं? देवदासी प्रथेविरुद्ध परिषद भरवली. त्याच्यानंतर आपण बघूयात आता 15वी fill in the blanks. Maharshi Dhondo Keshav Karve यांनी डॅडॅश सुरू केले. महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी पुण्यात, कुठे तर पुण्यात अनाथ बालिकाश्रम, अनाथ बालिकाश्रम म्हणजे अनाथ बालिकाश्रम सुरू केले. त्यानंतर 16वं, पंडित रमाबाईंनी डॅडॅश संस्थेची स्थापना केली. आता ह्या पंडित रमाबाईंनी कशाची स्थापना केली तर शारदाश्रम संस्थेची स्थापना केली. त्यानंतर आहे 17वं, रमाबाई रानडे यांनी, आपण हे नाव ऐकलं असेल बघा की रमाबाई रानडे वगैरे, पण काय कशाची स्थापना केली हे आपल्याला माहीत नसतं. मग ह्या जे फिल इन the ब्लँक्समधून आहे ना तर आपल्याला हीच इम्पॉर्टंट माहिती मिळत असते. जेव्हा की आपण धडा वाचतो मग ते धडा वाचायला वेळ लागतं आणि इतिहास म्हणजे असा विषय आहे की सहसा मानला जातो की धडा वाचायचा आणि बोर होतं, पण इतिहास असा बिलकुल बोर होण्याचा विषय नाही आहे. ठीक आहे. चला बघा, रमाबाई रानडे यांनी डॅडॅश संस्थेची स्थापना केली. कशाची? सेवा सदन संस्थेची. वरी पंडिता रमाबाई यांनी शारदाश्रमची केली होती, तर रमाबाई रानडे यांनी सेवा सदनची केली. ठीक आहे. त्यानंतर आहे 18वं, डॅडॅश यांनी मुस्लिम समाजातील धर्मसुधारणेत सुरुवात केली.
कोणी केली? अब्दुल लतीफ. बघा, अब्दुल लतीफ यांनी मुस्लिम समाजातील धर्मसुधारणेत सुरुवात केली. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण बघूयात 19वी fill in the blanks. The Mohammedan यांनी, कोणी? The Mohammedan यांनी डॅडॅश या संस्थेची स्थापना केली. लिटररी सोसायटी याची स्थापना केली. कोणी केली? The Mohammedan यांनी. त्याच्यानंतर 20वी, सर सय्यद अहमद खान यांनी डॅडॅश स्थापना केली. बघा, नाव पण किती मोठं आहे आणि स्थापना केली त्याचं पण नाव किती मोठं आहे. सर सय्यद अहमद खान यांनी मोहम्मदन अँग्लो ओरिएंटल कॉलेज यांची स्थापना केली. हे तुम्ही बघून घ्या, बघितल्याशिवाय नाही समजणार तुम्हाला. ठीक आहे, चला बघूयात पुढची fill in the blanks. आता बघूयात आपण 21वी fill in the blanks. Hindu समाजाला सन्मानाचे स्थान मिळावे म्हणून डॅडॅश साली हिंदू महासभा स्थापन केली. कधी केली? 1915 साली. आता 22वी, डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी डॅडॅश साली डॅडॅशची नागपूर येथे स्थापना झाली. तर कधी? 1925 साली राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची नागपूर येथे स्थापना झाली. कुठे झाली? तर नागपूर येथे झाली. त्याच्यानंतर आहे 23, विदा सावरकर यांनी रत्नागिरी येथे हिंदू धर्मातील सर्व जातींना मुक्त प्रवेश असणाऱ्या डॅडॅश निर्मिती केली. मुक्त प्रवेश असणार काय? पतित पावन मंदिरची स्थापना केली. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण last and best fill in the blanks बघूयात. 24, साहित्याच्या क्षेत्रात गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांना तर विज्ञानाच्या क्षेत्रात CV Raman यांना डॅडॅश पारितोषिक मिळाले. कोणते पारितोषिक मिळाले? तर नोबेल पारितोषिक मिळाले. ठीक आहे. तर बघा, आपल्या एकूण 24 अशा fill in the blank झालेले आहेत. तुम्हाला जर तुम्ही व्हिडिओ पाहू शकतो, लिहून घेऊ शकतो, स्क्रीनशॉट काढून पुन्हा तुमच्या टाईमनुसार लिहून घेऊ शकतो. खूप इम्पॉर्टंट अशा fill in the blanks आहेत. सर्व स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना खूप उपयोगी आहेत. आणि जर तुम्ही याच्या आधीची व्हिडिओ, म्हणजे जे आपण 3-4 जे आठवीचे पहिल्या चॅप्टरपासून fill in the blanks केल्यात, म्हणजेच की धड्याचे नाव सांगते मी तुम्हाला, इतिहासाची साधने असतील, युरोप आणि भारत हा दुसरा धडा असेल, ब्रिटिश सत्तेचा परिणाम आणि चौथा 1857चा लढा, ह्या 4 धड्यांचे पण आपण fill in the blanks upload केलेले आहेत यूट्यूबवरती. तर तुम्ही त्या बघितल्या नसतील तर आधी ते जाऊन बघा आणि मग हे बघा. ठीक आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.